नमस्कार, नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता घरकुलचे अनुदान वाढणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलात पंतप्रधान आवास योजनेच्या ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत महाराष्ट्रातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र तर दहा लाख लाभार्थ्यांना घरकुलासाठी प्रथम हप्ता केंद्रीय मंत्री गृह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. यावेळी हप्ता वितरित करताना राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री हे देखील उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री असे म्हणाले की घरकुलासाठी एक लाख वीस हजार रुपयांचे अनुदान आहे. त्यात नरेगातून तेवीस हजार रुपये तर शौचालयासाठी बारा हजार रुपये असे एकूण एक लाख साठ हजार रुपये अनुदान मिळते. यासाठी अनुदान आता तब्बल पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता घरकुलांसाठी दोन लाख रुपये मिळणार आहे. तसेच आता घर बांधल्यानंतर प्रत्येकाला सोलर देखील देण्यात येणार आहे आणि त्यामध्ये नागरिकांना मोफत वीज देखील देण्यात येणार आहे. पण त्यामध्ये घर बांधल्यानंतर भगिनींचे आणि पत्नींचे नाव त्यावर असणे बंधनकारक असणार आहे, तरच तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार आहे, असं मुख्यमंत्री यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. येत्या दोन वर्षात देशभरातील नागरिकांना दोन कोटी घरे देण्याचे स्वप्न देखील मोदी यांचे आहे. त्यामध्ये सर्वाधिक घरकुलांचा वाटा हा महाराष्ट्राचा असणार आहे, असं अजित पवारांनी सांगितलं आहे. त्यासोबतच ग्रामीण भागातील घरकुलांचा रकमेत वाढ होऊन आता शहरी भागातील देखील नागरिकांना घरकुलांच्या रकमेत वाढ होणार आहे. त्यामुळे आता नागरिकांसाठी ही घरे बांधण्यासाठी सर्वात मोठी सम संधी समजल्या जाते. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी घरकुलांचा लाभ घ्यावा, असे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी या कार्यक्रमात असे देखील सांगितले आहे की लाडक्या बहिणींचे पैसे हे बंद होणार नाही, विरोधकांच्या अफवावरती विश्वास ठेवू नका, असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओबद्दल माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.